Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
रविकांत तुपकरांची सरकारसोबतची बैठक झाली सकारात्मक. सोयाबीन कापूस प्रश्नी राज्य सरकारचे शिष्टमंडळ जाणार अमित शहांकडे. बहुतांश मागण्या मान्य, पण रिझल्ट मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार: रविकांत तुपकर. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी रविकांत तुपकर यांची राज्य सरकारसोबत झालेली आजची बैठक सकारात्मकरित्या पार पडली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्य सरकारने बहुतांश मागण्या मंजूर केल्या आहेत. हे आमच्या आंदोलनाचे यश आहे. परंतु आम्ही पूर्णपणे समाधानी नाही. रिझल्ट मिळेपर्यंत लोकशाही मार्गाने आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे रविकांत तुपकर यांनी बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितले. सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारच्या वतीने त्यांच्यासमवेत अकरा सप्टेंबर रोजी बैठकीचे आयोजन केले होते. मंत्रालयात अकरा सप्टेंबर रोजी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळ बैठकीत सहभागी झाले होते. तर राज्य सरकारच्या वतीने नामदार दिलीप वळसे पाटील, नामदार अब्दुल सत्तार, नामदार अनिल पाटील यांच्यासह नियोजन, वित्त, कृषी, सहकार मदत व पुनर्वसन, रोजगार हमी, उद्योग व ऊर्जा विभागाचे सचिव व आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत सोयाबीन कापसाच्या दरवाढीबाबत देशाचे गृहमंत्री नामदार अमित शहा यांच्याकडे राज्य सरकारचे एक शिष्टमंडळ दिल्लीला जाईल. केंद्र सरकारशी चर्चा करून सोयाबीन कापूस दरवाढीसाठी सकारात्मक निर्णय घेऊ, असा शब्द सरकारच्या वतीने नामदार अजित पवार यांनी दिल्याचा दावा करण्यात आला आहे. यावेळी रविकांत तुपकरांच्या शिष्टमंडळात ॲडव्होकेट शर्वरी तुपकर, डॉक्टर ज्ञानेश्वर टाले, गजानन कावरखे, नामदेव पतंगे, किरण ठाकरे, सुरेश गवळी, शिवाजी माने, डॉक्टर विनायक वाघ, विनायक सरनाईक यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान आजच्या बैठकीत बहुतांश मागण्या मान्य झाल्याने बैठक शेतकऱ्यांसाठी सकारात्मक ठरली. पण जोपर्यंत रिझल्ट येत नाही, जोपर्यंत मागण्यांसंदर्भात शेतकऱ्यांच्या पदरात ठोस काही पडत नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहणार आहे. यापुढे कोणत्या पद्धतीने आंदोलन करायचे, पुढील दिशा काय राहणार आहे हे दोन दिवसात ठरविणार आहेत. मध्य प्रदेशमध्ये जसे आंदोलन सुरू आहे तसेच आंदोलन महाराष्ट्रातही होईल. टप्प्याटप्प्याने आणि लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणार असल्याचेही रविकांत तुपकर यांनी बैठकीनंतर सांगितले.
सोंगून आली की ते मॉइश्चर होणार पंचवीसचं, ते दहाचं मॉइश्चर यायला म्हणजे त्याच्यातला आर्द्रता म्हणजे ओलावा त्याला दोन महिने लागणार, तोपर्यंत योजना बंद होणार. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे आमचं असं म्हणणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारनं खाजगी बाजारामध्ये किमान आठ हजारापर्यंत भाव गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि राज्य सरकारच्या हातात भाव देणं नाही, पण राज्य सरकार शिष्टमंडळ घेऊन केंद्राकडे जाणार आहे. आणि आतापर्यंत सरकार केंद्राकडे जायला तयार नव्हतं, परंतु शंभर टक्के अमितभाई शहांची भेट आम्ही घेणार आहोत आणि वेळ प्रसंगी तुमचेही प्रतिनिधी आम्ही सोबत नेऊ हा शब्द त्यांनी दिला. केंद्राबरोबर त्याची चर्चा होईल आणि मग तो निर्णय होईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
परंतु चर्चेचं घोडं अ- अडताना पाहायला मिळतंय का? ज्या पद्धतीने कापू कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक हमीभाव देणार म्हणून या अगोदरच उपमुख्यमंत्र्यांनी बज- भ- जाहीर सभेत सांगितलेलं होतं, कृषी मंत्र्यांना या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करू, परंतु त्याला अजून देखील अ, न्या- न्याय मिळालेला नाही.
मग सर सरकारने दिलेला हमीभाव सोयाबीनसाठी कापसासाठी आम्हाला मान्य नाही. सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, आमचा खर्च सात हजार रुपये आहे, सात साडेसात हजार. कापसाचा हमीभाव सुद्धा सरकारचा आम्हाला मान्य नाही. खाजगी बाजारामध्ये आयात निर्यातीच्या धोरणात बदल करून दोन महिन्यासाठी खाजगी बाजारामध्ये सात ते नऊ हजारापर्यंत भाव सोयाबीनला करा आणि कापसाला किमान दहा ते बारा हजार भाव करा अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी आम्ही लावून धरली. आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहोत आणि म्हणून आम्ही आंदोलन थांबवणार नाही आहोत. कारण सरकारने जरी शब्द दिलेला असला तरी तो सरकारने पाळावा यासाठी शेतकऱ्यांचा दबाव सरकारवर राहिला पाहिजे, म्हणून महाराष्ट्रामध्ये आमचं शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच राहणार आहे.
फळबाग आणि फळबाग आणि सिंचन अनुदान देण्यासंदर्भातली मागणी.
हा, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, फळबाग आणि घरकुलाच्या संदर्भाने त्यांनी अनुदान आचारसंहितेच्या पूर्वी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू हा शब्द त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि केंद्राकडे जे अनुदान थकलेलं आहे ते सगळ्या अनुदानाची काय काय रक्कम आहे ती सगळी आम्ही घेऊन अमितभाई शहांकडे जाणार आहोत, हाही शब्द त्यांनी या ठिकाणी.
परंतु टाइम बाउंड काय दिलाय का या सगळ्या संदर्भात सरकार, केंद्र सरकारच्या संदर्भात बोलण्याकरता?
नाही नाही टाइम बाउंड नाही, पण लवकरात लवकर जाऊ असं त्यांनी म्हटलं. त्यांना.